मध्ये छानपैकी अशी बीटरूट कटलेट दाखवणार आहोत. तर त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते मी तुम्हाला. हे प्रथम मी 3 बीट घेतलेत किसून, उकडून किसून घेतलेत. हे एवढेच बटाटे घेतलेत किसून, उकडून किसून घेतलेत, म्हणजे आपली रेसिपी झटकन व्हावी या दृष्टीनं घेतलेलं आहे. त्यानंतर कटलेट घोळवण्यासाठी म्हणून मी हे बारीक रवा आणि तांदळाचं पीठ, हे दोन चमचे मोठे बारीक रवा घेतला आहे आणि हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. नंतर मध्ये घालण्यासाठी मी जिरा धना पावडर आहे, हे मसाला आहे, नंतर ही आलं लसूण पेस्ट आणि ओली मिरची आहे, आलं लसूण पेस्ट आणि ओली मिरची असं घातलं आहे. त्यानंतर थोडंसं लिंबू पिळणार आहे, चाट मसाला घालणार आहे, पण तरीसुद्धा मी चटपटीत होण्यासाठी म्हणून थोडंसं लिंबू पिळणार आहे. त्यानंतर साखर, चवीप्रमाणे साखर, जरी बीट गोड असला तरी आपण आता हा तिखट पदार्थ करतोय म्हणून त्याच्यात साखर, चवीप्रमाणे मीठ, बीट पण घालून घेते. त्यानंतर लाल तिखट, मिरची घालते पण तरीसुद्धा लाल तिखट आपल्याला आवश्यक आहे. ही कोथिंबीर, असं हे सगळं साहित्य घातलेलं आहे. तर हे सगळं मी मळून घेणार आहे, पण त्याच्या आधी मी तुम्हाला हे साहित्य दाखवून ठेवते. तयार झाल्यावरती घोळवण्यासाठी म्हणून मी हे रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे, हे तेल घेतलेलं आहे आणि हे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. त्याची मी पेस्ट करून त्याच्यात कटलेट बुडवणार आहे आणि नंतर हे करणार आहे, कोटिंग करणार आहे त्याला पिठाचं. आता यामध्ये मी काय घालणार आहे तर थोडं हळद, त्यानंतर हिंग आणि लाल तिखट. पिठात पण मी थोडं हे काय तो चाट मसाला घालणार आहे आणि इकडे पण थोडा घालणार आहे, कटलेटमध्ये पण घालणार आहे आणि याच्यात पण घालणार आहे. म्हणजे आपली कटलेट एकदम अशी चटपटीत होतील असं एवढं साहित्य आहे. आता मी हे सगळं मिक्स करून घेणार आहे. या पिठात मीठ पण घालायचं आहे, हां, ते दाखवते तुम्हाला. आणि हे पीठ जर आपल्याला कधी सैल वाटलं, हे बीट आणि अतिशय सैल वाटलं तर मग आपण त्याच्यात थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करू शकतो, थोडं अगदी, त्याने चुरचुरीतपणा पण येतो.
किती रंग बघा किती छान आलाय तो आणि एकदम चटपटीत असं. आणि आता हे शिजवलेलं आहे सगळं, त्याच्यामुळे कटलेटला वेळ लागत नाही भाजायला आणि हे करायला. छोट्या छोट्या आकाराची कटलेट करून घ्यायची. चव बघायची हवी तर छान आहे, नाहीतर काही जर हवं असेल तर आत्ताच घालून घ्यायचं. मी ह्याच्यात अगदी चमचाभर असं तांदळाचं पीठ घालणार आहे. तांदळाचं पीठ म्हणजे आणखीन एकदम ते स्मूथ होईल सगळं असं. आता हे आपलं छानपैकी सगळं मळून तयार आहे. आता आपण ह्याचे आपल्याला हव्या त्या आकाराचे कटलेट करून घ्यायचे. पण कटलेटचे आकार आपल्याला हव्या त्या आकाराचे करू शकतो. आपल्याकडे जर कुकीज कटर असेल तर आपण तसेही करू शकतो, नाही तर हे साधे गोल करायचे, लांबट हवे लांबट करायचे, आपल्याला ज्या आकाराचे हवेत त्या आकाराचे आपण करू शकतो. पण ही अत्यंत हेल्दी रेसिपी आहे. बीट हा हिमोग्लोबिन वाढण्यासाठी वगैरे अत्यंत उपयोगी आहे. आणि आत्ता ह्या सीझनला तो भरपूर येतो आणि सगळ्यांनी भरपूर खावा आत्ता, कारण असाच म्हटलं तर बीट खाल्ला जात नाही. त्याच्यामुळे हे असं काहीतरी केलं की नक्की आपल्या पोटात बीट जातो. असे मी आता हे वळून घेते. आणि आता आपण ह्या कॉर्नफ्लॉवरची स्लरी करणार आहोत, त्यामध्ये डीप करून रव्यात घोळवून आपण शालो फ्राय करणार आहोत. दाखवते तुम्हाला. सोपी कृती आहे आणि पौष्टिक आहे. नंतर हे पण तयार करून ठेवलं आहे मिश्रण. तिखट, मीठ, चाट मसाला, हळद, हिंग असं सगळं याच्यात घातलेलं आहे. आणि हे मी आता मिश्रण सगळं एकत्र केलेलं आहे. आता कटलेट आपण फक्त ह्या स्लरीत घोळवणार आहोत. ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी करणार आहोत. आवश्यक आहे असंही नाही, पण मी आज करते तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून. काही जण ब्रेड क्रम घेतात, पण आम्ही शक्यतो ब्रेड नाही वापरत, म्हणून मी हे असं करते. पातळ करून घ्यायची म्हणजे रव्याचं कोटिंग व्यवस्थित होतं. हे बघा, आता आपण तव्यावर आपल्याला हे शालो फ्राय करायचं आहे, त्याच्यामुळे तव्यावर तेल घालून घेऊया.
असं आता मी तव्यावर तेल घालून घेतलं आहे. आता एक एक कटलेट आपलं असं आपण ह्याच्यात घोळवणार आहोत. मग त्यामागे काय उद्देश आहे तर हे रवा वगैरे त्याला व्यवस्थित कोट होतो. हे बघा छानपैकी किती कलर सुंदर येणार आहे बघा. ब्रेड क्रमपेक्षा हे बरं, ब्रेड पोटात जाण्यापेक्षा. ब्रेड आम्ही खात नाही असं नाही, पण शक्यतो टाळतो. मी तुम्हाला ब्रेडचेही पदार्थ दाखवणार आहे, पण मी खाल्लं नाही तरी माझ्या घरात खातात. आता हे आपण झाकण ठेवून चांगले फ्राय करून घेऊया. किती सुंदर दिसत आहेत बघा. असेच आता आपण बाकीचे पण कटलेट करून घेणार आहोत. घालून ठेवते आणि वरून झाकण ठेवते 2 मिनिटं. आता हे मी तुम्हाला परतून दाखवते. हा हा हा, किती सुंदर दिसतंय बघा. कलर बघा किती छान येतो. आणि याच्यात शिजण्याचा काही प्रश्नच नाही, सगळं शिजलेलं आहे, त्याच्यामुळे काही प्रश्न नाही. खायला झटकन डिश तयार, चटपटीत. थोडी दाखवू आता. छानपैकी कटलेट खाण्यासाठी तयार आहेत. आता आपण ते सर्विंगमध्ये बाउलमध्ये काढूया. अशी आपली बीटरूटची कटलेट खाण्यासाठी तयार आहे. तर ही मी कशी केली, काय काय साहित्य घेतलं, यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला व्हेजिटेबल कटलेट दाखवलेले आहेत, उपवासाचे कटलेट दाखवलेले आहेत, त्याचेसुद्धा माझे व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. यापूर्वीचे जुने व्हिडिओ सगळे बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. ही कटलेट टोमॅटो सॉस, चटणी किंवा मऊ भात मग कशाबरोबरही छान लागतात. असं जरी खायला चहाबरोबर छान लागतं. आता ही रेसिपी तुम्ही बघा आणि करून बघा, मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.